नमस्कार, मी विनोद राठोड, आपल्या YouTube चॅनलमध्ये पुन्हा सगळ्यांचं मनापासून स्वागत आहे. मित्रांनो, स्पर्धा परीक्षेचा विचार केला तर त्यामध्ये एक महत्त्वाचा घटक आहे, त्या घटकाचं नाव आहे etihas. आता etihas सांगितलं तर फक्त इतिहासच नाही, तर त्याच्यामध्ये वेगवेगळे टप्पे पडतात. ते म्हणजे प्राचीन इतिहास, मध्ययुगीन इतिहास, आधुनिक इतिहास आणि महाराष्ट्राचा इतिहास. यामध्ये महाराष्ट्राच्या ज्याही काही परीक्षा आहेत, जसं MPSC असेल आणि बाकी सरळ सेवा असेल, तर यांच्यामध्ये शक्यतोवर जास्त करून आधुनिक इतिहास आणि महाराष्ट्राच्या इतिहासावरती भर असतात. परंतु ज्या काही केंद्र सरकारच्या परीक्षा, युपीएससी असेल, रेल्वे असेल, त्यानंतर बाकी एस एस सी असेल, बँकिंग असेल, यांच्यामध्ये सगळ्यात महत्वाचं म्हणजे प्राचीन आणि मध्ययुगीन इतिहासावरती भर असतो. आणि त्यातल्या त्यात महाराष्ट्र असेल किंवा भारत असेल यांच्यामध्ये ठरलेला घटक आहे, तो घटक म्हणजे महाराष्ट्रातील काही घराणे आहे, जसं वाकाटक घराणं आहे, सातवाहन घराणं आहे, यादव घराणे आहे, राष्ट्रकूट घराणे आहे. तर यांच्यावरती महाराष्ट्रातील जेवढ्याही काही परीक्षा आहेत, सरळ सेवा परीक्षा असेल किंवा राज्यसेवेची परीक्षा असेल, तर या परीक्षेमध्ये या घटकांवरती प्रश्न येण्याचे प्रमाण हे भरपूर आहे. आता प्रश्न यांच्यामध्ये फार डीप मध्ये येतात का, तर अजिबात नाही. आणि एक तर हा घटक किचकट आहे, त्यातल्या त्यात जास्त डीप मध्ये प्रश्न येत नाही. तुम्हाला एवढं जरी माहिती असेल की या घराण्यांचं लोकेशन कुठे आहे, त्यांची स्थापना कधी झालेली आहे, कुणी केलेली आहे, महत्वाचे राजे वगैरे कोण कोण आहे, त्यांनी महत्वाचं काम काय काय केलेलं, एवढं जरी तुम्ही सांगितलं, एवढं जरी तुम्हाला माहिती असेल तरी तुम्हाला एक दोन तीन मार्क याच्यामध्ये मिळू शकतात. तर अशाच थोडं किचकट परंतु सोप्या भाषेमध्ये या घटकांवरती आपण चर्चा करणार आहे. तो घटक आहे महाराष्ट्रातील घराणे. शेवटपर्यंत लेक्चर बघा, जेणेकरून तुम्हाला इकडे तिकडे वाचण्याची पण गरज भासणार नाही. आणि भरपूर मोठी पीडीएफ आहे, ती पीडीएफ आपल्या Telegram चॅनलवरती मी तुम्हाला अवेलेबल करून देईल. त्या ठिकाणी तुम्ही झेरॉक्स त्याची काढू शकता किंवा तिथून नोट्स तुम्ही लिहू शकता. प्राचीन इतिहास महाराष्ट्रातील महत्वाचे घराणे. बघा, महाराष्ट्रातील महत्वाचे घराणे कोणते कोणते, तर चार घराणे आहे महाराष्ट्रातील महत्वाचे. सातवाहन घराणे, वाकाटक घराणे, राष्ट्रकूट घराणे आणि यादव घराणे. यांच्यावरती प्रश्न येतात म्हणजे येतात, तेही बेसिक. घराण्याची स्थापना कधी झालेली आहे, स्थापना कोणी केलेली आहे, महत्वाचे राजे, राजधानी कुठे कुठे होती आणि महत्वाचं कार्य म्हणजे काय. बस, म्हणजे एक पेज भरून जरी एका घराण्याबद्दल माहिती असेल तुम्हाला तरी तुम्हाला एक मार्क मिळणार आहे, काही शंका नाही. याच्यामध्ये आपण पहिलं घराणं बघणार आहे सातवाहन घराणे. बघू आपण सातवाहन घराणे. इसवी सन पूर्व दोनशे तीस ते इसवी सन दोनशे तीस हा या घराण्याचा काय होता, कालावधी होता. हा आत्ताचा सध्या भारताचा नकाशा आहे. ह्या भारताच्या नकाशामध्ये तुम्ही विचार केला तर हे बघा, हे जे येलो येलो दिसते हे काय आहे, संपूर्ण सातवाहन घराण्याचे टेरिटरी आहे, त्यांची बाउंड्री आहे. संस्थापक म्हणजे स्थापना कोणी केलेली आहे, सिमुक याने स्थापना केलेली आहे. शेवटचा कण्व राजा सुशर्मा याला ठार केले आणि आपली सत्ता प्रस्थापित त्यांनी केली. याने विदर्भ आणि विदिशा जिंकून घेतले, स्वतःला दक्षिणपती असे बिरुद धारण केले आणि याची राजधानी होती पैठण म्हणजे प्रतिष्ठान. आत्ताचं पैठण तेव्हाचं प्रतिष्ठान, म्हणजे या ठिकाणी काय होती, याची राजधानी ही होती. झालं.
सगळ्यात महत्वाचं काय शिकलो आपण? सातवाहन घराण्याची स्थापना, संस्थापक कोण आहे आणि त्यानंतर राजधानी कुठे आहे, लोकेशन कुठे आहे हे आपण या ठिकाणी बघितलं. आता पुढच्या पेजवरती काही महत्वाची माहिती असेल त्याच्यावरती चर्चा करू. सगळं डिटेलमध्ये चर्चा करणार नाही आपण, महत्वाच्या महत्वाच्या माहितीवरती चर्चा आपण करणार आहे. इसवी सन पूर्व दोनशे बत्तीस मध्ये अशोकाचा मृत्यू झाला. त्यानंतर मौर्य साम्राज्य कमकुवत झाले. त्यानंतर मौर्य साम्राज्याच्या अधीन असलेल्या कलिंग आणि सातवाहन यांनी स्वतःला स्वातंत्र्य घोषित करून घेतले. विस्तार बघू आपण, दक्षिणेकडे सगळं सांगितलेलं आहे. कृष्ण हा एक महत्वाचा राजा होता. राजा सिमुक नंतर त्याचा लहान भाऊ कृष्ण गादीवर आला, त्याने नाशिक जिंकले. गौतमी बलश्री प्रसिद्ध सातवाहन राजा गौतमी पुत्र सातकर्णी याची आई माता, तिने लेणी क्रमांक तीनचे काम पूर्ण केले. त्यानंतर वशिष्ठी, पुळुवामी, पश्चिम शत्रम हे काही महत्वाचे राजे या ठिकाणी झालेले आहे. पुढे बघू आपण सातकर्णी प्रथम हा एक महत्वाचा राजा आहे. सातकर्णी प्रथम राजा कृष्णाच्या नंतर सिमुकचा मुलगा सातकर्णी याला राज्य मिळाले. सातकर्णी प्रथम व त्याची राणी नागनिका यांची प्रतिमा जुन्नरच्या नाणेघाट प्रतिमा मालिकेत कोरल्याचे पुरावे या ठिकाणी मिळतात. म्हणजे एक सातकर्णी प्रथम हा काय आहे बघा, या ठिकाणी बघू शकता मी, हा नाणेघाटचा काय आहे अभिलेख आहे. एक महत्वाचा राजा हा राहिलेला आहे. नंतर पुढे बघू आपण कार्ले लेणी, लोणावळा ही लेणी देखील सातवाहन राजे यांनी कोरलेली. म्हणजे लोणावळाची जी लेणी आहे, कार्ले भाजे जे आहे ते कुणी कोरलेले आहे? सातवाहन काळामध्ये कोरलेले गेले. मुख्य चैत्य हॉल आहे त्या ठिकाणी. काही शिलालेखांमध्ये वशिष्ठी सातकर्णी किंवा सत्यम नावाचा उल्लेख आहे जो सातवाहन घराण्याशी संबंधित आहे. भाजे लेणी म्हणजे पुण्याजवळील जी भाजे लेणी आहे ती सुद्धा सातवाहनच्या काळामध्ये कोरली गेलेली आहे. त्यानंतर विशेषतः राजा श्रीधर सिंग किंवा त्याच कालखंडातील राजा याने शासन मान मानले जाते. ही लेणी मुख्यतः बौद्ध धर्मांसाठी स्तूप आणि विहार म्हणून बनवली गेलेली आहे. पुढे काही महत्वाची माहिती असेल त्याच्यावरतीच आपण चर्चा करणार आहे. राजा हलेक नावाचा महत्वाचा राजा आहे आणि गाथा सप्तपदी हे काव्य रचलेलं आहे, याच्यावरती प्रश्न येत असतो. गौतमी पुत्र सातकर्णी हा पण एक महत्वाचा राजा आहे. गौतमी पुत्र सातकर्णी सातवाहन सत्तेचे पुनर्जीवक केले. माळव्यापासून दक्षिणेकडील नाशिक प्रशस्तीमध्ये आपल्या मुलाचे वर्णन करताना त्यांनी अं, त्रि समुद्र तोय पीतवाहन म्हणजेच ज्याचे घोडे तिन्ही समुद्राचे पाणी प्यायले आहे असा गौरव त्यांनी केलेला आहे. याच्यावरती सुद्धा प्रश्न हा आलेला आहे. पुढचे काही महत्वाची माहिती असेल त्याच्याबद्दल बघू आपण. त्यामध्ये बघू शकता तुम्ही यज्ञश्री सातकर्णी हा सातवाहन घरातील शेवटचा मोठा राजा होता, पराक्रमी राजा होता. काय नाव होतं? यज्ञश्री सातकर्णी. आणि पुढचं घराणं आता बघू आपण वाकाटक घराणं. सातवाहन घराणं बघून घेतलेले वाकाटक घराणं. इसवी सन दोनशे पन्नास ते इसवी सन पाचशे हा सातवाहन सॉरी वाकाटकचा काय होता कालखंड.
सातवाहन साम्राज्याच्या अस्तानंतर वाकाटकांच्या सत्तेचा महाराष्ट्रात उदय झाला. राजकीय परिस्थिती अजिंठा लेण्यांमध्ये वाकाटकांना वाकाटक वंशकेतू असे म्हटलेलं आहे. विंध्यशक्ती याला वाकाटक घराण्याचा संस्थापक असे म्हटलं जातं. वाकाटक घराण्याची स्थापना कोणी केलेली आहे? विंध्यशक्ती याने. याने इसवी सन दोनशे पन्नास ते दोनशे सत्तर पर्यंत काय केलेलं आहे? राज्य केलेलं आहे. इथे बघू शकता तुम्ही वाकाटक, हे बघा भारताचा हा नकाशा आहे, वरती गुप्त आहे, त्यानंतर इथे वाकाटक आहे. आणि अजिंठा लेणी वगैरे जे आहे, अजिंठा लेणी कोणी कोरलेली आहे? वाकाटक या घराण्याने अजिंठाची लेणी ही कोरलेली आहे. पुढे बघू काही महत्वाची माहिती असेल ते. विंध्यशक्तीच्या मृत्यूनंतर त्याचा पुत्र प्रथम प्रवरसेन याने इसवी सन दोनशे सत्तर ते इसवी सन दोनशे तीस पर्यंत साठ वर्ष राज्य केले. हा या घराण्यातील सर्वात बलशाली राजा होता. कोण? तर प्रवरसेन हा या घराण्याचा सर्वात बलशाली राजा होता. याने कोल्हापूर, सातारा, सोलापूर, दक्षिण कोसल, कलिंग व आंध्र हा भाग आपल्या वर्चस्वाखाली आणला. हा वैदिक धर्मानुसार असून याचे चार अश्वमेध यज्ञ केलेले आहे. बाकी इकडे बघू आपण राज्यकाळ कशा कशा पद्धतीने होता हे तुम्ही बघू शकता. नंतर पृथ्वीसेन हेही महत्वाचे राजे होते. राजधानी नागपूर नंदीवर्धन, म्हणजे या घराण्याची राजधानी कुठे होती? नागपूर नंदीवर्धन या ठिकाणी या घराण्याची राजधानी होती. कारण की महत्वाची काय आहे राजधानी, स्थापना कोणी केली वगैरे वगैरे आणि कधी केलेली आहे हे महत्वाचं आहे. अजिंठा लेणी कोरलेली आहे, त्यांनी महत्वाच्या याच्यावरती प्रश्न येईल. बौद्ध भिक्षूंनी वाकाटक राजांच्या राजाश्रयाखाली कोरली होती. हरिसेन हे एक प्रमुख राजे होते. इसवी सन चारशे नव्वदच्या सुमारास वाकाटकांची ज्येष्ठ शाखा ही वत्सगुल्म शाखेत विलीन झाली. वत्सगुल्म म्हणजे आत्ताचं वाशिम. पहिल्या प्रवरसेनचा द्वितीय पुत्र सर्वसेन याने राजधानी वत्सगुल्म सध्याचे वाशिम येथे स्थापन केली. सर्वसेन याने हरिविजय या काव्याची रचना केलेली आहे. त्यांच्या वेगवेगळ्या राजधान्या त्यांनी या ठिकाणी केलेला आहे. आणि अस्त बघा पाचशे पंचवीसच्या सुमारास वाकाटक वंशांचा काय झालेला आहे? अस्त हा झालेला आहे. पुढचं घराणे आहे राष्ट्रकूट घराणे, महत्वाचं घराणे. हे बघा या ठिकाणी बघू शकता तुम्ही टेरिटरी, ही राष्ट्रकूटांची काय आहे? टेरिटरी आहे. इसवी सन सातशे बावन्न ते इसवी सन नऊशे पंच्याहत्तर संस्थापक होता दंतीदुर्ग राष्ट्रकूटांचा. चालुक्य घराण्याच्या ऱ्हासानंतर इसवी सन सातशे त्रेपन्नच्या सुमारास राष्ट्रकूट राजे महाराष्ट्रावर सत्तारूढ झाले. प्रारंभी हे चालुक्यांचे सामंत होते. राष्ट्रकूटांनी राष्ट्रकूटांचे नंदीवर्धन अचलपूर सातारा जिल्ह्यातील मान व मराठवाड्यातील लातूर येथे सत्ता केंद्र निर्माण केलेले होते. म्हणजे या ठिकाणी त्यांची राजधानी होती, कॅपिटल होती असं म्हटलं जाईल. चालुक्यांच्या दुर्बल उत्तराधिकारी राजांचा फायदा घेत याने आपल्या स्वातंत्र्य राज्याची स्थापनाही केलेली आहे. उत्तरेस नर्मदेपासून ते दक्षिणेस तुंगभद्रेपर्यंतचा प्रदेश जिंकून आपला साम्राज्य विस्तार त्यांनी केलेला आहे.
नंतर बघू आपण राजधानी मानखेत गुलबर्ग या ठिकाणी. दंतीदुर्गचा चुलता कृष्ण प्रथम हा गादीवर आला, याने चालुक्याची सत्ता नष्ट केली. वेरूळचे कैलास मंदिर याने बांधलेले. म्हणजे प्रश्न जर आला तुम्हाला, वेरूळ लेणी सगळ्यांना माहिती आहे, त्या ठिकाणी कैलास लेणी आहे म्हणजे कैलास टेम्पल आहे. त्याचं वैशिष्ट्य तुम्हाला माहिती असेल की कळसापासून पायापर्यंत ते कोरलेलं आहे आणि एका अखंड दगडामध्ये ते कोरलेलं आहे. मग ते कुणी कोरलेले किंवा त्याची निर्मिती कुणी केलेली आहे तर कृष्ण प्रथम या राजाने केलेली आहे. वेरूळच्या कैलास मंदिर त्यांनी बांधलेले. कैलास मंदिर वेरूळ लेणीचा सर्वात महत्वाचा भाग आहे. गोविंद तिसरा याने कन्नौज सम्राट नागभट्ट याचा पराभव केला. अमोघ वर्षा याने रत्नमालिका आणि कविराजमार्ग या ग्रंथांची रचना त्यांनी केलेली आहे. राजा कर्क हा शेवटचा राष्ट्रकूट राजा राहिलेला आहे, राजा कर्क. चालुक्य व परमार यांनी केलेल्या आक्रमणामुळे राष्ट्रकूटांच्या सत्यांचा काय झालेला आहे, ऱ्हास हा झालेला आहे. या ठिकाणी तुम्ही बघू शकता की हे वेरूळचे कैलास मंदिर आहे. हे स्ट्रक्चर बघा, इथे बघू शकता एका अखंड दगडामध्ये कोरलेला आहे. पायापासून सॉरी कळसापासून तर पायापर्यंत अखंड दगडामध्ये कैलास टेम्पल हे कोरलेलं आहे. त्यानंतर आता शेवटचं घराणे बघणार आपण यादव घराणे. चार महाराष्ट्रातील महत्वाचे घराणे, त्यापैकी शेवटचे यादव घराणे इसवी सन आठशे पन्नास ते इसवी सन तेराशे त्र्याहत्तर मध्ये देवगिरीचा किल्ला यादव घराणे यांनी हा देवगिरीचा किल्ला बनवलेला आहे. आता सध्या दौलताबाद चा किल्ला म्हणतात त्याला. हे ठिकाणी बघू शकतो तुम्ही भारतात नकाशामध्ये यादव कुठे आहे ते बघा, यादव घराणे. बघू आपण यादव घराण्याबद्दल महत्वाची माहिती काय काय आहे ते. महाराष्ट्राच्या इतिहासात यादव काळाचा अनन्यसाधारण महत्व आहे. या कालखंडात मराठी भाषेतील वाङ्मय निर्मितीला सुरुवात झाली. यादव राज्यकर्त्यांना मराठी भाषेबद्दल प्रचंड प्रेम होते. कल्याणीच्या चालुक्याच्या पाडावानंतर दक्षिणेत तीन प्रबळ सत्तांचा उदय झाला. कर्नाटकात होयसळ सत्ता, आंध्रात काकतीय सत्ता आणि महाराष्ट्रात यादव सत्ता. यादवांचा प्रथम प्रधान कोण होता? हेमाद्री. या घराण्यातील राजे हे सुरुवातीस राष्ट्रकूटांचे मांडलिक होते. या घराण्याची माहिती प्रामुख्याने त्यांच्या पुरोभिलेखातून आणि हेमाद्री लिखित चतुर्वणे चिंतामणी ग्रंथांच्या व्रतखंडातून मिळते. सुबाहूचा पुत्र दृढप्रहर हा या वंशाचा मूळ पुरुष मानला जातो. पुढे बघू आपण, चालुक्य राज्यकर्ता सोमेश्वर चतुर्थ हा अकार्यक्षम होता. त्याचा फायदा पाचव्या भिल्लम यादवाने घेऊन श्रीवर्धन, प्रतंडे, परांडा, मंगलवेष्टक, मंगळवेढा ही या ठिकाणी लष्करी कारवाई करून जिंकून घेतलेले आहे. सिंगन द्वितीय याने खोलेश्वर यांच्या सारख्या कर्तबगार व्यक्तीला प्रशासनाचा अधिकार दिलेला आहे. अचलपूर येथे विष्णूचे मंदिर बांधले. पूर्णा नदीच्या काठी खोलापूर हे नवीन गाव वसवले. आंबे देशात मांजरा नदीच्या ठिकाणी विद्वानांचे आश्रयस्थान अग्रहार स्थापन केले. आंबेजोगाई वगैरे. त्यानंतर सिंगन द्वितीय हेही महत्वाचे त्यांचे राजे राहिलेले आहे.
त्यानंतर यादवांचा विचार जर केला तर महत्वाचं काय, त्यांची राजधानी वगैरे कुठे कुठे होते, तर दौलताबाद वगैरे जे आहे, देवगिरीचा किल्ला, तर देवगिरीचा किल्ला कोणी बनवलेला आहे, तर भिल्लम पाचवा नावाचा त्यांचा एक महत्वाचा राजा होता. त्या महत्वाच्या राजाने काय बनवलेला आहे, तर अं देवगिरीचा किल्ला हा बनवलेला आहे. अल्लाउद्दीन खिलजीचा पराभव करण्यात तो असफल ठरला. या अपयशामुळेच देवगिरीच्या यादवांनी दिल्लीच्या सुलतानाचे स्वामित्व मान्य करावे लागले. आता देवगिरीवरती मोहम्मद सॉरी आपलं एमबीटी मोहम्मद बिन तुगलक याने काय केलेलं होतं, तर हल्ला हा केलेला होता. सर्वप्रथम प्रचंड खंडणी व संपत्ती घेऊन अल्लाउद्दीन खिलजी उत्तरेत निघून गेला आणि त्यानंतर सेकंड टाइम अल्लाउद्दीन खिलजी खिलजी याने सुद्धा देवगिरीवरती आक्रमण केलेलं होतं आणि देवगिरी काय केलेलं होतं, जिंकून घेतलेलं होतं. तर बघा, त्यानंतर तेराशे बारा मध्ये रामचंद्र यादव यांचा मृत्यू झाला. शंकरदेव आणि सिंगन तृतीय शेवटचा राजा हा राहिलेला आहे. रामचंद्र देव यादव यांना शिलालेख या ठिकाणी आपल्याला बघायला मिळतो. अशा पद्धतीने हे हे महत्वाचे महत्वाची माहिती संपूर्ण पीडीएफ तुम्हाला वाचून दाखवलेली नाही, तर महत्वाची महत्वाची माहिती याच्यातून तुम्हाला सांगितलेली आहे. ही जी पीडीएफ तुम्हाला आपल्या Telegram चॅनलवरती अवेलेबल असेल, तिथून याची झेरॉक्स तुम्ही काढू शकता. महाराष्ट्रातील चार महत्वाचे घराणे आहे प्रश्न यांच्यावरती येतो म्हणजे येतो. जास्तीत जास्त मित्रांपर्यंत व्हिडिओ शेअर करा, तुमच्यासोबत त्यांनाही एक मार्क मिळायला मदत होईल. थांबू आपण, धन्यवाद, thank you.